आजही एक दोन संस्था सोडल्या तर बाकी exit poll करणाऱ्या संस्था यांची विश्वासार्हता अत्यंत संशयास्पद आहे. ही माणसं कोण आहेत, यांचं प्रोफेशनल ट्रेनिंग काय आहे, यांची गुणवत्ता काय आहे?
नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी विविध संस्थांकडून exit poll समोर आलेत. एक्झिट पोल्समध्ये एनडीएला 353 ते 401 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एक्झिट पोलनुसार 10 वर्षानंतरही पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट कायम राहील. याचा परिणाम म्हणजे 2019मधील एनडीएचा 350 हा आकडा पार करतील असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला 400 पारचा नारा एक्झिट पोलनुसार प्रत्यक्षात येताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात महायुती सर्वात जास्त टक्कर पाहायला मिळतेय. भाजप शिंदे यांची जोडी आणि उद्धव ठाकरेंमध्ये चुरस आहे. 2019मध्ये 48 पैकी 41 जागांवर वर्चस्व मिळवणाऱ्या एनडीएची संख्या अर्ध्यावर येऊ शकते. पोलनुसार एनडीए यंदा 22 ते 26 जागांपर्यंतच मजल मारू शकते. एक्झिट पोलचे निकाल किती खरे होतील हे 4 जून रोजी समोर येईलच. मात्र आता यावर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी भाष्य केलंय. देशाचा मूड आणि exit poll अजिबात मेळ खात नाहीये. 2014-19ला जनतेचा मूड वेगळा होता. यावेळी भाजप प्लसच्या जागा कमी होतील असं वाटत होतं, पण 350 जागा अशक्य. निवडणूक घोटाळा केल्याशिवाय हे शक्य नाही असं म्हणत निखिल वागळे यांनी संशय व्यक्त केलाय. त्यांच्या या ट्विटवर नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. तुम्हाला या एक्झिट पोलबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.